महायुतीत रायगड आणि नाशिकच्या पालकमंत्री पदाचा वाद अद्यापही सुटलेला नाहीये. रायगडच्या पालकमंत्री पदाचा तिढा अद्यापही कायम आहे. जिल्हा विकास आराखडा तयार करण्यात आलेला नाहीये. नियोजन बैठकीतून रायगड जिल्ह्याला वगळण्यात आलंय, तर पालकमंत्री नसल्याचा रायगडच्या विकास आराखड्यावर परिणाम होताना दिसतोय. विकास कामांवर कुठलाही परिणाम होणार नाही असं गोगावले म्हणाले.
निश्चितपणे रायगड जिल्ह्याला न्याय मिळेलच आणि रायगड जिल्ह्याला जी आवश्यक निधी आहे किंवा विकास कामं करण्याची गरज आहे, शासन निश्चितपणे हे पार पाडेल. तिढा असा काय नाही आहे, काही निर्णय घ्यायला वेळ लागतो, तर ते निर्णय घेतले जातील, पण त्यामुळे कुठच्या विकास कामाला दिरंगाई होणार नाही.
त्याचा परिणाम जिल्ह्याच्या विकासाच्यासाठी काय चुकीचा होणार नाही. जे होईल ते चांगलं होईल. <clears throat> थोडी जी काय तांत्रिक बाबीची अडचण आहे ती काही दिवसात दूर होईल आणि त्याची वेगळी मिटिंग आम्ही घेऊ शकतो, तसं काय हरकत नाही आहे. आणि ज्या वेळेला होईल त्यावेळेला जलद हा आराखडा तयार करून आम्ही पुढच्या बाबी विस्तृत करू.